हॅलो स्टुडंट, स्वमत बऱ्याच विद्यार्थ्यांना लिहायला अवघड जातं. सो सहा मार्क कसे पक्के करणार आहात ते आज आपण पाहणार आहोत. मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचे असे प्रत्येक धड्यातील स्वमत इथे देत आहे. याचा तुम्ही अभ्यास करा, वाचून जा, म्हणजे सहा मार्क तुमचे पक्केच होणार आहेत. प्रत्येक धड्यावरचे एक किंवा दोन असे स्वमत मी चूज केलेले आहेत आणि त्याच्यातले हे सर्व इम्पॉर्टंट आहेत, परीक्षेला हेच येणार आहेत. सो जरूर अभ्यास करून जा. भाषा याहीपेक्षा थोडीफार वेगळी, स्वतःच्या भाषेत असं उत्तर लिहिलं तरीसुद्धा अगदी चालू शकणार आहे. त्यामुळे हेच लिहावं असं नाही, परंतु हे तुम्हाला मार्गदर्शक म्हणून कामाला येईल. सो अशा पद्धतीची उत्तरं तुम्ही लिहू शकता. इथून पुढे जास्त न बोलता कमीत कमी शब्दात मी तुम्हाला प्रत्येक धड्यावरचे स्वमत दाखवणार आहे. सो पहा, हे आहे पहिलं स्वमत. धड्यांची नावं वगैरे सांगण्यात पण मी वेळ घालवणार नाही आहे तुमचा. सो जस्ट हा व्हिडिओ ओपन करायचा आहे, स्वमतचा अभ्यास करायचा आहे आणि पुढे चालायचं आहे. बघा, पुढील सहम स्वमत आहे, गरज नसताना इतर भाषामधील शब्द वापरून बोलू नये. या लेखिकेच्या मतासोबत मताबाबत तुमचं मत काय ते सोदाहरण लिहा, म्हणजेच उदाहरणासह हे स्पष्ट करा. पुढचं आहे, लेखिकेने मराठी भाषेचा केलेला सन्मान तुमच्या शब्दात लिहा. बघा, खूप छान प्रकारे आणि किती ओळीत लिहावं वगैरे असं वाटेल तुम्हाला. जर डिटेल व्हिडिओ हवा असेल तर आपला डिटेल व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. सो लिंक मी जरूर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. डिटेल पाहायचा असेल तर तोही पाहू शकता, ज्यामध्ये मी ट्रिक्स सांगितल्या तिथेही सांगते तुम्हाला. ट्रिक्स असे असतात की स्वमत लिहित असताना स्वतःच्या भाषेत दिलेल्या वाक्याशी संबंधित तुम्हाला जे मनात येतील ते वाक्य लिहायचे थोडक्यात. जसं की लेखिकेनं मराठी भाषेचा केलेला सन्मान तुमच्या शब्दात लिहा. मराठी भाषेबद्दल त्यांनी काय काय म्हणलेलं आहे लेखिकेनं ते तुम्हाला तुमच्या शब्दात लिहायचे. म्हणजे खूप सिंपल गोष्ट असते, फक्त त्याच्याबद्दलचे जे वाक्य तुम्हाला येतील, जे माहिती आहेत तुम्हाला, ते तुम्हाला तुमच्या भाषेत लिहायचं आहे. एवढं सोपं असतं स्वमत. उलट तुम्ही तिथं कोणतेही वाक्य लिहू शकता, तिथे बंधन नसतं. जसं की मी इथं उत्तर दिलेलं आहे तुम्हाला, हेच आलं पाहिजे असं काही नाही. लेखिकेच्या मते मराठी भाषा ही आपल्या माते समान आहे असंच वाक्य यावं का, असं काही नाही. तुम्ही लिहा की मराठी भाषा माते समान आहे, झालं, किंवा मला ही भाषा माते समान वाटते. सो अशा पद्धतीनं तुम्हाला जे जे वाक्य सुचतात ते ते वाक्य तुम्हाला इथे लिहायचे असतात.
परीक्षेमध्ये तुम्हाला दोन स्वमत विचारले जातात, दोन पॅसेजमध्ये, दोन उतार्यामध्ये. सो तीन अधिक तीन असे सहा गुणांचे प्रश्न असतात. बघा किती सोपा प्रश्न आहे. तुमच्या घरामध्ये कामांची विभागणी कोण करते आणि कशी, आपल्या घरातलं लिहायचं आहे. त्यामुळे बरेच विद्यार्थी म्हणतात ट्रिक सांगा मॅडम, तर ट्रिक काय असणार आहे? ट्रिक हीच आहे की तुम्हाला जे जे वाक्य वाटतात ते ते तुम्ही लिहित चला. ओके, पहा, पाठाच्या आधारे एकत्र कुटुंब पद्धतीबद्दलचे तुमचे विचार स्पष्ट करून लिहा. आता तुम्ही याच्यामध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही पण लिहू शकता. एकत्र कुटुंब पद्धतीत तुम्हाला आवडते का? आवडत असेल तर का आवडते? नसेल आवडत तर का नाही आवडत? एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये तुमच्या घरात कोण प्रमुख व्यक्ती आहे, ती तुम्हाला शिस्त वगैरे लावते का? सो अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. या दिलेल्या पाठासंदर्भात लिहायचं असेल तर पाठासंदर्भातील मुद्देसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता. जसं की या धड्यात सांगितलेलं आहे की आजी ही या कुटुंबाचा आधारस्तंभ होती. सो तिने कशा प्रकारे मुलांना वळण लावली, तिच्या चारही सुनांना तिने योग्य पद्धतीने कसा न्याय दिला, अशा प्रकारे हे या धड्यावर आधारित लिहिलेलं आहे. पण तुमचं मत विचारलेलं आहे तर तो तुम्ही तुमच्या मताबद्दल सुद्धा लिहू शकता की सपोज तुम्हाला आवडत नसेल एकत्र कुटुंब पद्धती तर तुम्ही लिहू शकता की धड्यामध्ये सांगितलेलं आहे परंतु मला एकत्र कुटुंब पद्धती आवडत नाही वगैरे, असं हो किंवा नाही, शक्यतोवर पॉझिटिव्ह लिहावं. पण आमची ढाळच म्हणजे गावाचं वर्तमानपत्र होतं. अगदी इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट असलेलं हे स्वमत आहे, खूप महत्त्वाचं आहे, सहज लिहिता येईल. मी जे उदाहरण समजावून दिलेला जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे उदाहरण मी घेऊन दाखवलेलं आहे, तो व्हिडिओ जरूर पहा. तुमच्या आवडत्या व्यक्तीच्या वाट पाहण्याचा तुम्हाला आलेला अनुभव. एखादी तुमची आवडती व्यक्ती येत असेल आणि ती थोड्या वेळानंतर येत असेल तर तिचा तिची वाट पाहण्याचा जो तुमचा अनुभव आहे तो इथे लिहायचा आहे. जरूर हे सर्व स्वमत जे आहेत ते वाचा, दोन तीन वेळेस वाचून जा, कारण हेच प्रश्न येणार आहेत, त्यामुळे जरूर वाचून जा. पाण्याचे वाया जाणारे थेंब वाचवणं हे दुःखी माणसाच्या डोळ्यातलं पाणी पुसण्या एवढंच महत्त्वाचं काम आहे. असे जे काही विधानं दिलेली असतात तुमच्या धड्यामध्ये त्यावर विशेष करून प्रश्न येत असतात.
मराठी विषयापेक्षा इंग्रजी विषयाचे खूप जास्त व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत, ज्यामध्ये दहावीसाठी सुद्धा सर्व व्हिडिओज आहेत. तेव्हा इंग्रजीच्या अभ्यासासाठी सुद्धा आपल्या चॅनलवरची व्हिडिओ जरूर पहा. त्यासाठी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हा आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, महर्षी कर्वे. थोडंसं लिहायला अवघड वाटू शकतं, त्यामुळे जरूर एक दोन वेळेस वाचून जा. मराठीचा पेपर उद्याच आहे, तेव्हा आणखी जर काही तुम्हाला येत नसेल तर मी तर सर्व काही मराठी विषयाचे सुद्धा व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. एक वेळेस प्लेलिस्ट जरूर चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मराठी विषयाचे एकत्रित व्हिडिओ मिळतील. सो जरी जरूर काही इतरही आवश्यकता असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Thank you.